दिलं पाहिजे. कारण मागच्या सतराव्या लोकसभेमध्ये जर आपण पाहिलं तर अठ्ठ्याहत्तर महिला होता, म्हणजे साडेपाचशे पैकी अठ्ठ्याहत्तरच महिला आहेत. म्हणजे कुठे त्यांचं किती पर्सेंट होत आहे, म्हणजे ते थर्टी थ्री पर्सेंट पण नाही. म्हणजे एवढे पक्ष मिळून पण तुम्हाला शंभर महिला नाही आहेत प्रतिनिधित्व देण्यासाठी. आणि ज्या महिला त्याच्यात आहेत, तर मी ज्या महिला काम करत आहे त्यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे. आणि आपण आज ह्या ठिकाणी ह्या रॅलीच्या माध्यमातून असं सांगण्याचा प्रयत्न करतोय की प्रत्येक मतदारसंघामध्ये आपण ह्या रॅली काढायच्या, महिलांना जागृत करायचं की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. आणि जे उमेदवार आपल्याला आणि आपल्या उद्देशाला म्हणजे महिला आरक्षणाच्या बाजूनी किंवा त्याच्यासाठी पोषक असतील, महिलांनी त्याच उमेदवाराला मतदान करायचं. आणि जे उमेदवार असं आपल्याला शाश्वती देत नाही किंवा वचनपत्र देत नाही, अशा लोकांना महिलांनी मतदान करायचं नाही. त्या ठिकाणी सरळ महिलांनी नोटा वापरायचा आणि आपलं मतदान वाया घालवायचं नाही. कारण आपल्या महिलांना त्या ठिकाणी पन्नास टक्के प्रतिनिधित्व मिळणं फार गरजेचं आहे. कारण राजकारणामध्ये महिलांना डावललं जात आहे, त्यांच्याबरोबर दुजाभाव पद्धतीने वागलं जात आहे. तर आज महिलांनी काय केलं पाहिजे, कारण ह्या सगळ्या प्रचार ह्याच्यामध्ये सगळेच उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला आश्वासनं देतात आहे, पण ते किती प्रमाणात पूर्ण करतात आहे.